एकेकाळी हिंदी चित्रपट सृष्टीवर अधिराज्य गाजवणारी अभिनेत्री Urmila Matondkar आता राजकारणात आली आहे. तिनं आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना तिची संपत्ती तब्बल पंच्याहत्तर कोटी रुपयांची असल्याचं जाहीर केलं. मात्र तिचा पती अख्तर मीरच्या नावे अवघी त्र्याऐंशी लाखांचीच संपत्ती असल्याचं पुढे आलंय. तेव्हा प्रेम हे आंधळं असतं ही उक्ती जी आहे ती इथे सार्थ ठरताना दिसतीये. पाहुयात हा एक खास रिपोर्ट.
अभिनेत्री आणि Congress उमेदवार उर्मिला करोडपती, तर पती अख्तर मीर केवळ लखपती. उर्मिला मातोंडकरकडे चक्क पंच्याहत्तर कोटींची संपत्ती, तर अख्तर मीरच्या नावे अवघी त्र्याऐंशी लाखांची संपत्ती. राजकारणात आपलं भवितव्य आजमावण्यासाठी Congress चा हात हातात घेत भाजपच्या बालेकिल्ल्यातून म्हणजेच उत्तर मुंबईतून आपला उमेदवारी अर्ज सोमवारी दाखल केला. त्यात तिने आपली संपत्ती पंच्याहत्तर कोटींची असल्याचं जाहीर केलं, तर तिच्या नवऱ्याकडे केवळ त्र्याऐंशी लाखांचीच संपत्ती असल्याचं कळतंय. त्यामुळे या दोघांविषयी त्यांच्या चाहत्यांमध्ये जोरदार चर्चा रंगलेल्या पाहायला मिळतायत. एक नजर टाकूयात दोघांच्या संपत्तीच्या तपशिलावर. पत्नी उर्मिलाची संपत्ती चाळीस कोटी त्र्याण्णव लाखांची जंगम मालमत्ता. पती अख्तरची संपत्ती एकतीस लाख बत्तीस हजारांची जंगम मालमत्ता. सत्तावीस कोटी चव्वेचाळीस लाखांची स्थावर मालमत्ता, तीस लाखांची स्थावर मालमत्ता, सहासष्ट लाखांची अलिशान मर्सडीज, सोळा लाखांची टाटा स्ट्रोम, सात लाखांची हुंदाई I twenty car, दोन लाखांची रॉयल एनफिल्ड, सत्तावीस लाखांचे हिरे, सतरा लाखांचे दागिने, तपशील नाही. वसईत एक कोटी अडुसष्ट लाखाची नऊ एकर जमीन, तपशील नाही. मुंबईत घरासह व्यापारी निवासी गळे. मीरा भाईंदरमध्ये बावीस लाख पन्नास हजारांचा फ्लॅट. उर्मिलाच्या नावे बत्तीस लाखांचं कर्ज, अख्तर मीरच्या नावे अठरा लाखांचं कर्ज. खरं तर उर्मिलाने तीन मार्च दोन हजार सोळा रोजी मोहसिन अख्तर मीर याच्याशी विवाह केला होता आणि हा विवाह समारंभ फारच मोजक्या स्नेहजनांच्या उपस्थितीत पार पडला. धर्माने मुस्लिम असलेल्या तिच्या मुस्लिम पतीविषयी आता जाणून घेऊयात. कोण आहे मोहसिन अख्तर मीर? मोहसिन एक व्यावसायिक. एकविसाव्या वर्षी त्यानं घर सोडलं. नंतर मुंबईतच येऊन मॉडेल विश्वात करिअरला सुरुवात केली. दोन हजार सातच्या मिस्टर इंडिया स्पर्धेत तिसऱ्या क्रमांकावर राहिले. मोहसिन यांचं मनीष मल्होत्रा, विक्रम फडणीस यांच्यासाठी modelling, Luck by Chance, Mumbai Mast Kalandar चित्रपटात काम केलं.
उर्मिलाच्या उमेदवारी अर्जातून आणखी काही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. रुपारेल महाविद्यालयातून एस वाय बी ए पर्यंत शिक्षण घेतलेल्या उर्मिलावर कोणताही गुन्हा नाही. अभिनेत्री उर्मिला मातोंडकरच्या उमेदवारीने जशी राजकारणाची रंगत वाढली आहे, तशीच या दोघांच्या जाहीर झालेल्या संपत्तीच्या तपशिलाने या दोघांमध्ये सगळ्यात श्रीमंत कोण अशी चर्चा झाडू लागली आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.